सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. आज सकाळी एक जे काही बिनतारी संदेशाचं जे विश्लेषण आहे की सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी जे की लेखी परीक्षा आहे चारही घटकांसाठी, त्याची अनाउन्समेंट ऑफिशियल काल 3 तारीख होती, तर काल 3 तारखेला ते अनाउन्समेंट झालेले आहे. काल रात्री बिनतारी संदेश संबंधित विभागाला गेलेला आहे, परिमंडळाला गेलेला आहे. 12 परिमंडळ मंडळ जे आहेत त्यांना हा पूर्ण बिनतारी संदेश गेलेला आहे. तिथून जे काही शाळा कॉलेजांची निवड करायची त्यांनी ती निवड करून आज दुपारी 12 वाजूपर्यंत म्हणजे 4 डिसेंबर दुपारी 12 वाजूपर्यंत पूर्ण जे काही गुपित माहिती आहे ती भरती कक्षाला पाठवायची आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. मग तुम्हाला सांगितलं मी की आजच्या व्हिडिओमध्ये ते 12चं 2 होईल किंवा 2चं 3 होईल, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस होईल आणि इव्हनिंगपर्यंत सगळी प्रोसेस आपल्याला कळून जाईल. सो अशा पद्धतीनं जे काही सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे घटक होते पूर्ण विश्लेषण आज सकाळी तुमच्यापर्यंत दिलेलं आहे, की ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याच पद्धतीनं कारागृह असेल, बॅट्समन असेल, यांची लेखी परीक्षा कशा पद्धतीने कधी होणार, 6 दिवस का निवडलेले आहेत, कशा पद्धतीने निवडलेले आहेत, त्याचं संपूर्ण विश्लेषण जे काही बिनतारी संदेशामधलं होतं ते आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. सो ती जर इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने त्याच व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगितलेली होती तुम्हाला की परिमंडळानुसार किती परिमंडळ आहेत आणि किती परिमंडळामध्ये किती शाळांची निवड करण्यात आलेली आहे, त्याच पद्धतीनं किती रूम्स आहेत आणि एकंदरीत संख्या किती आहे, अशी सगळी विश्लेषण तुम्हाला या आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. सकाळी जे विश्लेषण केलं होतं त्या सकाळच्या विश्लेषणामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये जे काही दिनांक दिलेले आहेत त्या दिनांकामध्ये जर बघायला गेलं तर 14, 15, 21, 22 आणि 28 आणि 29 डिसेंबर अशा पद्धतीनं अंदाजित ह्या तारखा आहेत. सो याच्यामधले 4 दिवस हे घेऊन त्या पद्धतीने पेपर होणार त्याची नोंद घ्यायची आहे. सो ह्याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त किंवा पुढे मागं सुद्धा होण्याची शक्यता जोरात आहे. जर आता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला एकंदरीत कळून येईल की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढी स्ट्रेंथ आहे आणि अशाच पद्धतीनं बैठक व्यवस्था सुद्धा कशा पद्धतीने केलेली आहे, तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही एवढी संख्या आता मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सो जे काही शनिवार रविवार शनिवार रविवार अशा पद्धतीने एक्झामचं शेड्यूल आहे त्यांचं 14, 15, 21, 22 आणि 28 आणि 29 अशा पद्धतीनं हे सगळं जो डाटा आहे तो शाळा कॉलेजांची ज्या ज्या निवड करण्यात आलेली आहे ते आज दुपारी 12 ते 1-2 पर्यंत या सगळा अपडेट जे आहे किंवा अहवाल आहे तो संबंधित जे काही भरती कक्ष आहेत त्यांना हे सेंड करतील, पाठवतील. त्या पद्धतीनं जे काही दूत असतील, खास दूत निवडलेले, जी इन्फॉर्मेशन बाहेर फोडायची नसते अशी दूतांची याच्यामध्ये नियुक्ती केलेली असते, हे नियुक्ती केलेले दूत सगळी इन्फॉर्मेशन घेऊन भरती कक्षाला अहवाल सादर करणार आहेत. आज संध्याकाळीपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवतील. सो आता खूप महत्त्वाचा विषय की किती शाळा आहेत, आणि परिमंडळानुसार किती शाळा आहेत, एकंदरीत किती रूम्स प्रत्येक शाळा याच्यामध्ये परिमंडळामध्ये घेतलेले आहेत, त्याच पद्धतीने एकूण संख्या किती आहेत, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आता बघायचं आहे. आता याच्यामध्ये जे दिलंय तर अनुक्रमणिका दिले, झोन दिलाय, एक म्हणजे झोन म्हणजे परिमंडळ, आणि अशा पद्धतीनं पूर्ण शाळा कॉलेज जे आहेत त्याची लिस्ट काढले. जी लिस्ट तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की विधानसभेच्या अगोदरच हे सगळं फायनल झालं होतं, तीच लिस्ट ही पुढे आलेली लक्षात ठेवायचं. सो शाळा आणि कॉलेज असतील त्याची जी काही हे केले, नियुक्ती केले, त्यांची फायनल आज कमी जास्त होतील. एकंदरीत जवळजवळ 118 शाळा आहेत किंवा महाविद्यालय आहेत, दोन्ही मिळून 118 आहेत लक्षात ठेवायचं. तर 118 मधले काही प्लस मायनस होण्याची शक्यता आज आहे लक्षात ठेवायचं, कारण की याच्यामध्ये शनिवार रविवार जर अवेलेबल नसतील, त्यांचे कार्यक्रम असतील, स्पोर्ट डे पण चालू आहे, अशा पद्धतीने सगळीकडे आता वातावरण थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे ह्यातले शाळे कॉलेजेस प्लस मायनस होणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. काही निघून जातील, त्यामुळे जास्तीत जास्त संख्या याच्यामध्ये दिलेली जरी असली तर त्या शाळा कॉलेजमध्ये जर स्पोर्ट डे वगैरे हे वगैरे असतील तर मग हे ज्या काही शाळा आहेत ज्याच्यामध्ये त्या बिझी असतील शनिवार रविवारी, त्या शाळा ह्याच्यामधून काढून टाकल्या जातील, याची नोंद घ्यायची आहे. तर याच्यामध्ये शाळेचं नाव दिलेलं आहे, पत्ता सुद्धा दिलेला आहे. आता हे जे फायनल हे होईल, सिलेक्टेड होतील शाळा आणि कॉलेज, त्या संध्याकाळपर्यंत सगळ्या ज्या काही गोष्टी पोच होतील ते तुमच्यापर्यंत मी आता पोच करणार आहे. सो थोडक्यात या सर्व शाळांची नावं न सांगता 118 शाळा कॉलेजेस आहेत, एवढं जर नावं सांगायला गेलो तर कमीत कमी अर्धा तास जाईल. सो एवढं न करता यातला जो महत्वाचे मुद्दे आहेत ते तुमच्यापर्यंत आपण आता पोच करणार आहेत. थोडक्यात बघायला गेलं तर एकूण 12 परिमंडळ आहेत आणि 12 परिमंडळामध्ये जवळजवळ मी सांगतोय परिमंडळ 1 मध्ये 6 शाळा आणि कॉलेजांची हे केलेले आहे, परमिशन आहे किंवा त्यांची सिलेक्टेड केलेलं आहे त्यांना. त्याच पद्धतीनं परिमंडळ 2 मध्ये जवळजवळ 6 शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. परिमंडळ 3 मध्ये 11 शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. परिमंडळ 4 मध्ये 10 शाळा कॉलेजांची जे काही या निवड आहे ती करण्यात आलेली आहे. परिमंडळ 5 मध्ये 13, परिमंडळ 6 मध्ये 8, परिमंडळ 7 मध्ये 10, परिमंडळ 8 मध्ये सुद्धा 10, परिमंडळ 9 मध्ये 13, परिमंडळ 10 मध्ये 12, परिमंडळ 11 मध्ये 9 आणि परिमंडळ 12 मध्ये तब्बल 11 शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. आता एकंदरीत शाळा कॉलेजांची संख्या बघायला गेलं एक परिमंडळपासून ते 12 परिमंडळापर्यंत तर तब्बल 118 शाळा आणि कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. यांची ज्यावेळी परमिशन भेटेल शाळा कॉलेजांची त्यावेळी त्यांना फायनल निवड करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. पण प्राथमिक तत्वावरती या कॉलेज आणि ह्या शाळांची जेवढी संख्या आहे तेवढी निवड करण्यात आलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं परिमंडळानुसार किती शाळांची निवड करण्यात आलेली आहे ते तुम्हाला मी सांगितलं. परिमंडळ सुद्धा किती आहेत तर 12 परिमंडळ आहेत, त्यातले एवढ्या एवढ्या शाळांची निवड करण्यात आलेली आहे. आता रूम्स बघायचे आहेत. परिमंडळ 1 मध्ये जेवढ्या शाळा असतील त्याच्यामधल्या किती रूम्स आपण निवड करण्यात आलेली आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा परिमंडळ 1 मध्ये 6 शाळा कॉलेज आणि रूम्स किती आहेत बघा, तर तब्बल 119 रूम्स निवड करण्यात आलेले आहेत, म्हणजे 119 खोल्यांमध्ये तुमचे पेपर होणार आहेत. परिमंडळ 2 मध्ये 6 शाळा आणि कॉलेज आहेत तर 84 खोल्यामध्ये तुमचा पेपर होणार आहे.
परिमंडळ 3 मध्ये 11 शाळा कॉलेज आहेत, तर तब्बल 149 शाळाच्या ज्या रूम्स आहेत किंवा खोल्या आहेत त्याच्यामध्ये तुमचं पेपर होणार आहेत. परिमंडळ 4 मध्ये 10 शाळा कॉलेज आहेत आणि त्याच्यामध्ये तब्बल 172 रूम्स खोल्यामध्ये तुमचं पेपर होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. परिमंडळ 5 मध्ये 13 जे काही शाळा कॉलेज आहे त्यांची निवड आहे आणि तब्बल 167 खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. परिमंडळ 6 मध्ये 8 शाळा आणि कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. तब्बल 151 खोल्यांमध्ये किंवा रूम्स आहेत त्याच्यामध्ये तुमचं काय होणार आहे, पेपर होणार आहे. परिमंडळ 7 मध्ये 10 शाळा कॉलेज आहेत आणि तब्बल 215 खोल्या या परिमंडळ 7 मध्ये 215 खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे. परिमंडळ 8 मध्ये 10 कॉलेजेस आहेत आणि 168 खोल्यांमध्ये पेपर होणार आहेत. परिमंडळ 9 मध्ये 13 शाळा कॉलेज आहेत आणि 204 रूममध्ये तुमचं पेपर होणार आहेत. परिमंडळ 10 मध्ये 12 हे आहेत शाळा कॉलेज आणि 197 रूम्स आहेत. परिमंडळ 11 मध्ये 9 शाळा कॉलेज आहेत आणि तब्बल 162 तुमचे जे काही रूम्स असतील त्याच्यामध्ये तुमचं पेपर होणार आहेत. परिमंडळ 12 मध्ये 11 शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे आणि तब्बल 277 रूम्स या परिमंडळ 12 मध्ये आहेत. सगळ्यात जास्त रूम्स जर बघायला गेलं तर परिमंडळ 12 मध्ये सगळ्यात जास्त रूम आहेत, सगळ्यात जास्त खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे. या खोल्या सुद्धा कमी जास्त होणार स्ट्रेंथनुसार, पेपरची संख्या किंवा जो घटक असेल त्याच्यानुसार कमी जास्त होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त ओव्हरऑल तुम्हाला मी सांगतो की किती खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे. तब्बल परिमंडळ 1 पासून ते परिमंडळ 12 पर्यंत 2065 खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे. परिमंडळ 1 पासून ते परिमंडळ 12 पर्यंत 2065 खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमची जी रूम्स आहेत, तुम्ही जिथं पेपर देणार आहेत, एवढी खोल्या ज्या आहेत एवढ्या खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं. तब्बल मी याच्या आधी पण सांगितलं होतं 48 ते 50 हजार संख्या आपली चारही घटकांमध्ये पेपर देणार आहेत. सो अशा पद्धतीनं ही प्रोसेस पुढे होऊन जाईल. आता एकंदरीत तुम्हाला मी परिमंडळ सांगितलं, शाळा कॉलेज पण सांगितल्या, नंबर ऑफ रूम्स पण सांगितलं, किती रूम्स सिलेक्टेड केलेले ते पण सांगितलं. आणि आता प्रत्येक परिमंडळामध्ये किती संख्या असणार आहे पेपर, किती मुलांची संख्या असणार आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे आणि ओव्हरऑल किती मुलांची फायनल पेपर होणार हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, परिमंडळ 1 मध्ये रूम्स सांगितल्या, आता एकंदरीत संख्या सांगतोय. 2856 मुला मुलींचे पेपर होणार आहेत, 2856. तदनंतर परिमंडळ 2 मध्ये 2016 मुला मुलींचे पेपर होणार आहेत. परिमंडळ 3 मध्ये 3576 मुला मुलींचे पेपर होतील. परिमंडळ 4 मध्ये तब्बल 4128 मुला मुलींचे पेपर होतील. परिमंडळ 5 मध्ये तब्बल 4008 मुलांचे पेपर होतील. परिमंडळ 6 मध्ये 3984 मुलांचे पेपर होतील. परिमंडळ 7 मध्ये तब्बल 6000 मुला मुलींचे पेपर होतील. परिमंडळ 8 मध्ये तब्बल 4032 मुलांचे पेपर होतील. परिमंडळ 9 मध्ये तब्बल 4896 मुला मुलींचे पेपर होतील. परिमंडळ 10 मध्ये तब्बल 4872 मुलामुलींचे पेपर होतील. परिमंडळ 11मध्ये 3888 मुलामुलींचे पेपर होतील आणि परिमंडळ 12मध्ये तब्बल 7368 मुलांचे पेपर होतील. सगळ्यात जास्त जे आहे स्ट्रेंथ ती परिमंडळ 12मध्ये आहे याची नोंद घ्यायची आहे. जर तुम्ही बघायला गेलं तर परिमंडळ 1 पासून ते परिमंडळ 12 पर्यंत जे काही 2065 खोल्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि तब्बल 118 शाळा कॉलेजांची निवड करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये जर बघायला गेलं तर तब्बल नंबर ऑफ स्ट्रेंथ जे आहे ती 51,684, 51,684 मुलांची संख्या, मुला मुलींची संख्या ही पेपरसाठी किंवा जे काही नंबर ऑफ खोल्या चूज केलेल्या आहेत त्या त्याच्यामध्ये या संख्या एकंदरीत एवढं असणार लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये प्लस मायनस होणार आहेत. आपली स्ट्रेंथ 48,000 49,000 पर्यंत आहे ओव्हरऑल. तर जशी शाळा कॉलेजेस जशा कमी होतील तशी संख्या, रूमची संख्या पण कमी होईल आणि त्याच पद्धतीने स्ट्रेंथ पण कमी होणार आहे. आता ही जी टोटल टॅली आहे ती परत एकदा सांगतोय, जे काही परिमंडळ आहेत ते 12 परिमंडळांची मध्ये हे पेपर होणार आहेत. जर शाळा आणि कॉलेजांची जर एकंदरीत किती संख्या बघायला गेलं तर 118 आहे आणि त्या पद्धतीनं नंबर ऑफ रूम्स 2065 आणि संख्या जी आहे ती 51,684 एवढी स्ट्रेंथ आहे लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत ज्या काही खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या तुमच्यापर्यंत पोहोच करणं गरजेचं होतं की कसं कुठं किती शाळांची निवड, पेपर कसे होतील, काय होतील, किती मुलांची निवड करण्यात आलेली आहे, संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आता दिलेलं आहे. सो विद्यार्थ्यांना विनंती करतोय की दिनांक 14, 15, 21, 22, 28, 29 डिसेंबर पैकी जे काही डेट्स येतील ते आज संध्याकाळपर्यंत किंवा येणाऱ्या ह्या 2 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी कळून जातील. आणि माझ्या मतानुसार हॉल तिकीट काय येईल, कसं येईल, हे सगळं व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. पण एकंदरीत परिमंडळ 12 आणि दिनांक त्यांनी टेंटेटिव्ह दिलेली आहे, त्याच्यामध्ये 14, 15, 21, 22, 28, 29 डिसेंबर याच्या दरम्यान सगळ्या गोष्टी होऊन जाणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो डिसेंबर महिना पूर्णपणे एक्झाममध्ये होऊन जाणार आहे आणि नवीन वर्षावरती तुम्हाला नवीन वर्दी, तुमचं स्वप्न, तुमचं जे काही ड्रीम होतं ते पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा जो का डाटा होता, जो डाटा तुमच्यापर्यंत पोहोच करायचा होता तो डाटा मी प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. फक्त एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ही गोष्ट सांगण्याचं एकमेव कारण आहे की तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा कसं कसं कुठं कुठं किती किती कसं कसं पेपर होणार आहे. तर संपूर्ण विश्लेषण मी आता तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओला लाईक करा मॅक्झिमम पद्धतीनं. पेपरसाठी सुद्धा शुभेच्छा असतील सर्वांना. आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, येणाऱ्या काही दिवसांमध्ये हॉल तिकीट येईल, ते हॉल तिकीट कधी येईल, कसं येईल, सगळं विश्लेषण उद्या सकाळपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करेन. आज संध्याकाळपर्यंत जर डाटा आपल्या हाती पडला किंवा काही इन्फॉर्मेशन पडली तर लगेचच आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत ती इन्फॉर्मेशन आपण पोहोच करणार आहोत. पण तुर्तास आज दुपारी 12चे 2 पण होतील, सो इव्हनिंगला पण डाटा जाऊ शकतो. आज दिवसभरात तो डाटा भरती कक्षाला जाईल. जे काही खास खास दूत आहेत त्यांच्याकडून ही इन्फॉर्मेशन तिथे पोहोचेल आणि तिथून पुढे मग ते परमिशन घेतील आणि एकंदरीत जे काही शाळा आणि कॉलेज आणि स्ट्रेंथ असेल किंवा नंबर ऑफ रूम्स असतील अशा पद्धतीने सगळ्यांची निवड होईल आणि एकंदरीत याच्यानुसार मग तुमचे हॉल तिकीट असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी या पुढे राहणार त्याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा डाटा आहे जो तुमच्यापर्यंत आपण पहिलाच पोस्ट केलेला आहे आणि ह्याच्या अगोदर सुद्धा जे काही डेट वगैरे दिलेल्या होत्या त्या डेट्स असतील त्या सुद्धा आपण पोस्ट केलेल्या होत्या आणि जेणेकरून तुम्हाला जवळजवळ 8-8 दिवस, 10-10 दिवस, 12 दिवस अगोदर तुम्हाला काही महत्त्वाच्या डेट्स तुमच्यापर्यंत पोस्ट करून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी प्रोत्साहन देणं, आत्मविश्वास देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं एवढं काम आपला चॅनल प्रामाणिकपणे करतोय. सो ज्यांना ज्यांना डाटा आवडला असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. त्याच पद्धतीने जेवढे काही नवीन विद्यार्थी असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आणि त्याच पद्धतीनं जो मगाशी सांगितलेला होता व्हिडिओ की कसे पेपर होतील, कुठे होतील किंवा पहिला कुठला घटक होईल, दुसरा कुठला घटक होईल, तिसरा कोणता घटक होईल, चौथा कोणता होईल, म्हणजे कॉन्स्टेबल होईल का, चालक कधी होईल किंवा त्याच पद्धतीने कारागृह बॅट्समन असेल किंवा इतर इन्फॉर्मेशन जे आहे बिनतारी संदेशची, ते सगळं विश्लेषण व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी येईल थोड्याच वेळात, तो तुम्ही पाहायचा आहे आणि इन्फॉर्मेशन घेऊन लवकरात लवकर अभ्यासाला लागायचा आहे. आता इकडे तिकडे कुठेही बघत बसू नका, फ्लो वाढवा. 10 दिवस राहिलेले आहेत, फ्लो वाढवा. 9 ते 10 दिवस राहिलेले आहेत. काय करायचं तर तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. 10 दिवस राबायचं की 2 वर्ष वाट बघत बसायची आणि नंतर वयात निघून जायचं की वेटिंगला राहायचं, सगळं तुमच्यावरती आहे. जेवढं करता येईल तेवढं चॅनल आपलं तुमच्यासाठी करतोय. सो सर्व विद्यार्थ्यांना, आदरणीय विद्यार्थ्यांना येणाऱ्या ह्या परीक्षेसाठी किंवा वर्दीसाठी आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीनं आपले दोन्ही ग्रुप आहेत टेलिग्रामचे, नवीन ग्रुप आहे, जुना ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी तिथे जाऊन ती लिंक पटापट जॉईन करून घ्या, जेणेकरून हे जो डाटा आहे तिथं मी आता सेंड करणार आहे, PDF सुद्धा सेंड करणार आहे, सगळा डाटा तिथे मी आता सेंड करणार आहे. सो लगेचच पटकन आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे हे दोन्ही सुद्धा चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडे मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.